नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी स्पेशल थाळीची रेसिपी आपण बघणार आहोत. या थाळीमध्ये असणार आहे उपवासाचा डोसा, सोबतच बटाट्याची भाजी, गोडमध्ये साबुदाण्याची खीर आणि साबुदाण्याची उसळ. सुरुवातीला मोकळी उसळ होण्यासाठी साबुदाणा कसा भिजू घालायचा ते आपण बघूया. तर साबुदाणा 1-2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर जेवढा साबुदाणा आहे तेवढंच पाणी आपल्याला घालायचं आणि रात्रभर साबुदाणा भिजत ठेवायचा किंवा तुम्ही 4 ते 5 तासही ठेवू शकता. प्रत्येक वेळी रात्रीच भिजत ठेवते, पण वेळ नसेल तर असंही करू शकता. तर आता डोशासाठी बघूयात. तर इथे हाफ कप आणि 1/4 कप हे 2 कप आहेत. तर 1/4 कप एवढा मी साबुदाणा घेतलाय आणि जो अर्धा म्हणजे हाफ कप आहे त्याने भगर घेतली आहे. तर आपल्याला साबुदाणा कमीच ठेवायचा आहे. आता साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे 4 ते 5 मिनिटं मीडियम फ्लेमवरती. या रेसिपीमध्ये आपण साबुदाणाला भिजून नाही घेतलंय म्हणून आपल्याला भाजून घ्यायचं साबुदाण्याला 3 ते 4 मिनिटे. त्यानंतर याला थंड होऊ द्यायचे. थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवूयात आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये इथे तो साबुदाणा, त्यानंतर भगर मी इथे स्वच्छ धुवून घेतली आहे. मिरची टाकलेत 2 ते 3 एवढ्या आणि 2 मोठे चमचे एवढं दही, चवीपुरतं मीठ आणि जो 1/4 कप आहे त्यानेच मेजर करून मी 2 कप पाणी टाकले. पाणी तोपर्यंत तुम्ही थोडं टाकलं तरी चालेल, नंतर आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकतो. मिक्सरला याला फिरवून घ्यायचे. बॅटर आपलं रेडी आहे. तर ह्या बॅटरला 10 ते 15 मिनटं आपण रेस्ट देऊयात आणि त्यानंतर डोसे बनवायला घेऊयात. तर कन्सिस्टन्सी मला एवढीच ठीक वाटते, मी नंतर पाणी ॲड नाही केलं. तोपर्यंत डोशासोबत खाली जाणारी बटाट्याची भाजी, तर मी इथे बटाटे उकडून घेतलेत, याला कट करून घेऊयात आणि सोबतच हिरव्या मिरच्या. आता मी इथे पॅनमध्ये तूप टाकले, तुमच्याकडे जे कुठलं तेल वगैरे टाकत असतील ते टाका आणि मिरच्या टाकल्यात. मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्यात आणि त्यानंतर जे बटाटे आपण उकडून कट करून ठेवलेत ते टाकूयात. आता यामध्ये बऱ्याच ठिकाणी खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. तुमच्याकडे कोथिंबीर खात असतील तर तुम्ही ती घाला, जिरे आलं हे सगळं चालत असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. इथे मीठ टाकलंय आणि वरतून शेंगदाण्याचा कूट. आता याला थोडंसं परतून घेऊयात आणि आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. खूप बेसिक गोष्टी टाकल्या त्यामध्ये, पण खूप जास्त टेस्टी लागते ही भाजी, तर नक्की ट्राय करा आणि बाकीच्या गोष्टी जर चालत असतील तुमच्याकडे तर त्या नक्की तुम्ही ॲड करा यामध्ये. तर चला मग भाजीला आता साईडला ठेवूयात आणि डोसा बनवायला घेऊया. तिला जो डोशाचा तवा आहे त्याला मी थोडंसं तूप लावून घेतलंय आणि डायरेक्टली हाय फ्लेमवरती गॅस करून बॅटर आपल्याला तव्यावरती टाकायचं आहे आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला डोशाला क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचे. खालच्या साईडने डोसा व्यवस्थित भाजला गेला की आपोआप त्याच्या एजेसपासून तो लूज होतो आणि त्यानंतर मग डोसा फ्लिप करायचा आणि दुसऱ्या साईडने पण क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर खूप इन्स्टंट अशी रेसिपी आहे. तुम्ही कधी साबुदाणा वगैरे भिजू नाही घातला तर तुम्ही हे डोसे नक्की बनवू शकता उपवासाच्या दिवशी, किंवा असेही सहजच कधीतरी खा वाटले तर रव्याऐवजी तुम्ही हे डोसे पण बनवू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. अजून एक मी तुम्हाला अशाच पद्धतीने इथे बनवून दाखवते. परत एकदा मी तुपानी जे तवा आहे त्याला ग्रीस करून घेतले.
तर अशाच पद्धतीने बाकीचे पण बनवून घ्यायचे. तर इथे आपला डोसा आणि बटाट्याची भाजी रेडी आहे. तर आता पुढची रेसिपी आहे साबुदाण्याची उसळ. त्यासाठी मी इथे 1 चमचा तूप टाकले, हिरव्या मिरच्या टाकल्यात. तर उसळ बनवणं खूप सोपं आहे, फक्त साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला पाहिजे. 1:1 रेशो ठेवा, जसं मी सुरुवातीला एक्सप्लेन केलं तसं. आधी सुरुवातीला माझ्याकडून पण बऱ्याच वेळा असं व्हायचं, कधी कधी पाणी जास्त व्हायचं, कमी व्हायचं, पण जेव्हापासून हा रेशो मी फॉलो करते तेव्हापासून तर उसळ माझी परफेक्टच बनत आहे, एकदम मोकळी मोकळी. मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड केलेत आणि वरतून शेंगदाण्याचा कूट आणि जे उकडलेले बटाटे आहेत त्यामधलं मी एक बटाटा यामध्ये ॲड केला. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, चवीपुरतं मीठ आणि मी इथे थोडीशी काळी मिरी पावडर ॲड केली, छान टेस्ट येते त्याने उसळला. तुमच्याकडे उपवासाला जे कुठलं मीठ वापरतात ते मीठ ॲड करायचं चवीपुरतं. आणि हवं तर तुम्ही 1 ते 2 मिनटं याला झाकून ठेवू शकता, पण साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला आहे त्यामुळे झाकून ठेवायची तर काही गरज नाही आहे. चला उसळ इथे रेडी आहे. उसळ मी साईडला ठेवते आणि आता पुढची आपली साबुदाणा खीरची रेसिपी बघूयात. तर त्यासाठी पण मी इथे 1 मोठा चमचा एवढं तूप घेतलंय आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत त्याला बारीक बारीक चॉप करून घेतले. तर त्याला आधी आपण तेलामध्ये थोडंसं परतून घेऊयात. बऱ्याच वेळा साबुदाणा उसळ करताना काय होतं, दूध फुटतं, नाहीतर साबुदाणा जो तो करपला जातो. तर आता ड्रायफ्रूट्स भाजले की ते एका प्लेटमध्ये आपण साईडला काढूयात आणि त्यामध्ये जो भिजवलेला साबुदाणा आहे तो टाकूयात. आणि साबुदाणा एकदम ट्रान्सलुसंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्ही नॉनस्टिक कढई वगैरे घेतली तर साबुदाणा करपणारही नाही, जर नॉर्मल जरी घेतली तरी चालेल, पण खाली तूप टाका. आणि साबुदाणा ट्रान्सलुसंट झाला की बघा इथे तुम्हाला साबुदाण्यामध्ये चेंज होताना दिसतोय. तर या स्टेजला आपल्याला दूध ॲड करायचे आणि दूध ॲड करण्याच्या आधी कच्चं दूध ॲड करू नका, त्याला ॲटलिस्ट एकदा उकळून घ्या. आणि दूध ॲड केल्यानंतर त्याला कंटिन्युअसली हलवत राहा, जेणेकरून दूध फुटणार नाही. शक्यतो तापून घेतल्यावर फुटणारच नाही, पण तरीही हलवत राहा त्याला. आणि त्यानंतर खिरीमध्ये चवीपुरती साखर, म्हणजे तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार कमी किंवा जास्त तुम्ही साखर ॲड करू शकता. आणि फ्लेवरसाठी म्हणून 1 छोटा चमचा वेलची पूड ॲड करायची आहे. ते थोडासा हलकासा कलर येण्यासाठी केसर ॲड केले, हे ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर स्किपही करू शकता. गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवून याला साधारणतः 1 ते 2 उकळी येऊ द्या ह्या खिरीला आणि मस्त अशी आपली खीर बनवून रेडी होते. आणि उकळी आल्यानंतर जे ड्रायफ्रूट्स सुरुवातीला आपण फ्राय करून ठेवले होते ते ह्या खिरीमध्ये घालायचे. एकदम छान अशी खीर तयार होते. जर तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवली तर अजून जास्त टेस्टी लागते ही. तर आपली उपवासाच्या थाळीच्या सगळ्या गोष्टी बनवून रेडी आहेत. तर तुम्ही पण ह्या आषाढी एकादशीला या सगळ्या गोष्टी नक्की बनवून बघा. आणि हे व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.